हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि इकडं चाललं आहे आपलं सकाळचं काम बघा. सकाळी उठून पाणी ठेवलेलं आहे चुलीवर इकडं आणि इकडं ताई करायला लागल्यात, शेळीसनं दूध पाजवा लागल्यात, कारण ते शेळी जरा थांबत नव्हतं, त्यामुळे ताई धरून त्यांना दूध पाजवा लागल्यात. आणि इकडं कुत्र्यांना पण बाहेर सोडलेलं आहे. रात्री त्यांना झाकून सोडतो आम्ही. आणि इकडं चुलीवर पाणी तापवत ठेवलेलं आहे. बघा, आपलं सकाळची कामं काय काय असते म्हणून तुम्हाला मी सकाळची रुटीन शेअर केलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ते झाल्यानंतर इकडं बघा, म्हशीतल्या पायातलं सगळं काढायला पाहिजे, ते काढायला लागलो मी. शेण काढून ते सगळं एका जागीच गोळा करायचं आणि नंतर ते गोळा करून हे झाल्यानंतर ते खत होतं आहे, मग ते शेतात त्यांना टाकायला येते. आणि ते बुटीत काढून ठेवलेलं आहे शेण आणि बाकीचं इकडं खाली पडलेलं ते वाडतेन आहेत, ते सगळं एका जागेत गोळा करायचं. इकडं बघा, इकडे गोळा केलेला आहे आम्ही, त्यात ते काढून टाकायचं. आणि हे सगळं काम आंघोळ व्हायच्या आधीच करून घ्यायचं. मग नंतर आंघोळ झाल्यानंतर बाकीचं घरातलं काम, स्वयंपाक, चहा पाणी, नाश्ता ते सगळं आवरायचं असतं. पहिलं हे काम आंघोळ करायच्या आधीच करून घ्यायचं असते. आणि इकडं माझं आंघोळ झालेलं आहे आणि पहिला काय केलं मी, कुत्र्यांना दूध घालायला लागलेलं आहे, कारण कसं आहे, त्यांना बाहेर सोडल्याबरोबर त्यांनी लई ओरडतात, त्यामुळे म्हटलं त्यांना दूध घातल्यावर नंतर आम्ही चहा त्यांना पिऊन म्हटलं. ताई इकडे आंघोळ करायला लागल्यात, मग तवर मी कुत्र्यासनी दूध घातलं. त्यांचं दूध झाल्यानंतर आता देवपूजा पण करायचं होतं, मग म्हटलं ताईला पूजा करा म्हटलं मी. का म्हणजे कारण तुम्हाला कळलं असेल, मी केलं, मी करणार नाही. ताईला म्हटलं तुमची आंघोळ झाल्यावर पूजा करा. मग इकडं आपल्या बागेत बघा फुलं पण झालेलं आहेत किती छान. इकडं बघा आपलं शेतातलं वातावरण.
दोघींचं आंघोळ झालेलं आहे आणि चहा प्यायला लागलो. या चहा प्यायला.
चहा प्यायला या.
सकाळचं काम सगळं आवरलं बाहेरचं आणि आंघोळ झाली, चहा पिऊन मग स्वयंपाक आता पुढचं काम.
पुढचं काम
अजून कोंबड्यासनी धान्य टाकायचं आहे, ताई जाणार आहेत. चला या चहा चहा प्यायला.
चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही आपापल्या कामाला लागलो. ताई इकडे देवपूजा करायला लागल्यात आणि माझं चाललेलं आहे इकडं चुलीवर स्वयंपाक. इकडं पीठ गव्हाचं पीठ मळायचं होतं आणि डाळ पण भिजत ठेवलेलं आहे. बघा इकडं पीठ घेतलेलं आहे, मी स्वयंपाक करायला बसणार आहे आता.
कोंबड्यांसाठी फुड आणलेला आहे आणि आता चाललेत ताई कोंबड्यासनी धान्य टाकायला. हे बघा, काल सगळं हे विकत घेतलेलं आहे. ताई कितीचं आहे?
21,000.
21,000चं आहे मक्का. काल गाडी आली होती, उतरून घेतलं.
10,000चा तांदूळ.
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. आणि यामध्ये तांदूळ आणि हे कोंबड्याचं फूड सगळं आणलेलं आहे.
त्याला ताई पूजा करून, ताई चाललंय तिकडं धान्य टाकायला पूजा करून. आणि मी इकडे बघा पीठ मळायला लागलोय. मी चाललोय स्वयंपाक चुलीवर. इकडे डाळ भिजत टाकलेला आहे, चपाती आणि डाळ करायचं आहे. बघा भाजी बनवलंय, डाळ कांदा. डाळ भिजत ठेवलेलं होतं आणि डाळ कांदा झालेला आहे. आता इकडे पीठ पण मळून ठेवलंय, थोडंसं पाणी टाकतो आणि आता कोथमीर टाकायचं आहे. चला कोथमीर आणूया, मस्त शेतातलं ताजी ताजी कोथमीर. ताई आलेत. चला कोथमीर बघा भाजी करायला, कोथमीर ताजी ताजी. इकडं काम सगळं आवरलंय आणि ताई त्यांनी गेल्यात गावाला, संध्याकाळी येणार आहेत परत. आणि मी बसलो इकडं बाहेर. बघा इकडं शेळी तेन आहेत बाहेर, म्हणून बाहेरच बसलेलं आहे. आणि आज संध्याकाळी तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत, तिची भाजी करायचं आहे. आता तेच निवडत बसतो. हे बघा आता हे निवडतो, ह्याच्यात बी असते.
आणि आता इकडं संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागलो. ताई त्यांना आलेलं आहेत, त्याने परतच येणार होतं म्हणून त्याचं काम आहे म्हणून गेले होते. इकडं बघा दुपारी मी बसून हे सोलले होतं तुरीच्या शेंगा, ते सगळं तो सोलून काढून घेतलं. आणि इकडं कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्याला भाजून घ्यायचं, मग त्यांचं भाजी बनवायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मग ह्या भाजी खूप भारी होते, तुम्ही पण करून बघा, ही भाजी चांगलं होते. आणि कसं आहे, वर्षातनं एकदा येते, ते खायलाच पाहिजे. ह्या दिवसात काय काय येते म्हणजे, आणि सांगतो तुम्हाला इकडं कोण कोण आलेलं आहे. बघा आमच्या आई आलेल्या आहेत, सासूबाई. त्यांनी पण आली होती, जरा काम होतं म्हणून. मग तसंच इथंच जवळ आली होती गावाला, तिथं काम होतं त्यांचं. मग म्हटलं इकडं पण आलेत, संध्याकाळी ताई येताना घेऊन आले, त्यांना घेऊन आलेलं आहे. आता सकाळी जाणार आहेत त्यांनी. आणि इकडे मी बघा उसळ करायला लागलो आहे तुरीच्या शेंगाच्या. कांदा टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित छान भाजून घेतलं आणि आपलं चटणी टाकलेलं आहे आणि भाजून घेतलेल्या शेंगा पण त्यामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. हे कसं कुकरला लावलं तर पटकन होते. मी काय केलं, चुलीवरच आता भाकरी करून घेतलेलं होतं. मग भाकरी झाल्यानंतर मी भाजी आता चुलीवरच करायला येते. मग स्वयंपाक कसं चुलीवरच करतो आहे मी, गॅसवर एमर्जन्सी तेवढंच गॅसवर करायचं, कारण कसं आहे गॅस इथं आणायला खूप लांब जायला लागतं आहे आणि गॅसला कसं किती 1000 रुपये आहे, 900 रुपये आहे. आता आपल्याला जळण काही कमी नाही येतं, भरपूर जळण आहे म्हणून चुलीवरच करायला लागलो आहे आता स्वयंपाक. आणि इकडं बघा हरभऱ्याची भाजी पण करायची होती. उसळ इकडे चुलीवर ठेवलेलं आहे, तवर इकडं हरभऱ्याची भाजी घेतलं. आणि तसंच इकडं हरभऱ्याची भाजी म्हणजे काय काय घातलेलं आहे बघा. हिरव्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी लाल मिरच्या घातलं आणि लसूण आणि थोडं शेंगदाणा घेतलेला आहे आणि मीठ, हे सगळं बारीक करून घेतलं. आणि इकडं तुरीच्या भाजी तयार झालेलं आहे. तुरीच्या भाजी खाली उतरून ठेवलेलं आहे. तवर हे सगळं मी बारीक करून घेतलं. म्हणजे बारीक म्हणजे जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवलेलं आहे. आणि इकडं तेल ठेवलं होतं चुलीवर, तेल गरम झालेलं होतं, तेलामध्ये टाकलं, तेलामध्ये व्यवस्थित सगळं भाजून घेतलं. मग इकडं भाजी टाकायला लागलो. भाजी कसं ताजं भाजी चांगलंच होतं, त्यामुळं तसंच घातलं मी. आता मिक्स करून घेतो. थोडंसं पाणी शिंपडलेलं होतं, मग मस्त भाजी तयार झालेलं आहे. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त हरभऱ्याची भाजी तयार झालेलं आहे, या तुम्ही पण जेवायला. आणि इकडं भाकरी पण झालेलं आहे, भाकरी करून झालेलं आहे आणि स्वयंपाक सगळं आवरले. आता सगळ्यांनी आम्ही जेवायला बसणार आहे, या तुम्ही पण जेवायला. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.